हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हे बघा तुरीची डाळ आहे आणि मी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. यामध्ये तुरीच्या डाळीमध्ये मी हे बघा शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे. याचे असं हे काढलेलं आहे, शिलटे काढले आहे वरचे, आणि याला उकळून घ्यायचं आहे स्वच्छ. आधी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि उकळून आपण डाळीमध्ये शेवगा टाकून छान अशी भाजी करू, म्हणजे वरण करू आपण. हे बघा 1 ग्लास पाणी आहे. 1 ग्लास पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे आणि हे पाणी फेकून नाही द्यायचं आहे, कारण यामध्ये पण जीवनसत्व असते आणि आरोग्यासाठी चांगलं असते. आणि याला 90% शिजवून घ्यायचं आहे. हे बघा शेवग्या आपल्या 80 ते 90% झालेल्या आहे शिजून. हे बघा आता 10% आपण वरणामध्ये शिजवू. आता फोडणीची तयारी करू आपण. तेल तापाला ठेवलेला आहे आणि मी 3 ते 3.5 चमच तेल टाकला आहे यावेळेस. टेस्टी होते भाजी थोडी. आणि आता जिरं टाकायचं आहे 1 चम्मच. जिऱ्याला छान होऊ द्यायचं आहे. आता कांदा बारीक कट केलेला आहे बघा, कढीपत्ता, कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा कांदा परतून झालेला आहे, हलकासा थोडा लाल आलेला आहे. आणि यामध्ये लसणाच्या पाकळ्या आहे 5 ते 6 आणि 2 हिरवी मिरची आहे, असं बत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे जाडसर. आता याला पण छान आपण परतून घेऊ. झालेला आहे परतून, हे बघा लालसर आलेला आहे थोडंफार. आता यामध्ये आपण हळद टाकू अर्धा चम्मच, लाल तिखट, तिखट आवडीनुसार घेऊ शकता, आणि गरम मसाला 1 चम्मच. आता याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, टेस्टी वाटते. आता यामध्ये आपण या पाण्यासहित शेंगा ॲड करायचं आहे. आता गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे, म्हणजे शेंगा आपल्या 10 ते 15% आपल्या शिजायच्या आहे, त्यामुळे याच्यात शिजून जाते. गावाकडली पद्धत आहे हे डाळीमध्ये शेंगा बनवायची. 2 मिनटं याला छान असं थोडं शिजू द्यायचं आहे, कारण तर छान याचं त्या शेंगामधला याच्यात अर्क उतरून जाते भाजीमध्ये, या रश्श्यामध्ये. 5 ते 10 सेकंद मी याला असं शिजवून घेतलेलं आहे, असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तुरीची डाळ, हे बघा 2 ते 3 शिट्ट्या काढलेल्या आहे आणि ही गावरानी तूर आहे शेतामधली. आता हे आपण टाकू यामध्ये डाळ.
खूप टेस्टी वाटते अशी भाजी, नक्की ट्राय करा. गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत छान वाटते आणि आरोग्यासाठी पण ही भाजी छानच आहे, नक्की ट्राय करा. मी थोडं पाणी टाकते यामध्ये आणि तुम्ही साहित्य आवडीनुसार घेऊ शकता, डाळ वगैरे, आणि तुम्हाला किती जाड पाहिजे ते पण तुम्ही तुमच्या ह्याच्याने करू शकता. हे बघा, आणि मी तेल 3 ते 3.5 चम्मच टाकलं, कारण भाजी थोडी जास्त होती. आता याला छान असं शिजू द्यायचं आहे. आता चवीनुसार आपण मीठ टाकू आणि छान याच्या उकळ्या काढून घ्यायच्या आहे, कारण आपले शेंगा थोड्या शिजायच्या आहे आणि शिजल्यानंतर याचं छान असं आरोग्यासाठी चांगलं राहते. खूप असं गाळ गाळ शिजू नाही द्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहे. हे बघा, छान आपल्या शेंगा पण झाल्या आणि गावाकडे चुलीवर आणि गावरानी डाळ आणि हे शेंगा खूप टेस्टी वाटते. आता सांबार टाकू यामध्ये, खूप टेस्टी वाटते आणि गरम गरम भाकरीसोबत अशी पातळ डाळ खूप छान वाटते. ट्राय नक्की करा आणि तुमच्या सपोर्टची मला खूप जरूरत आहे, खूप अनमोल सपोर्ट आहे तुमचा, नक्की नक्की सपोर्ट करा आणि अशा प्रकारे पण नक्की ट्राय करा भाजी आपली शेवग्याची. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा प्लीज. झाली आता आपली ही डाळ रेडी झाली. आता गॅस बंद करते आणि गरमागरम भाकरीसोबत नक्की ट्राय करा.